की सहावा आठवा बारावा गुरु जो आहे तो कसा असतो मी तुम्हाला दाखवतोय. स्वतः प्लॅन काढलाय छोटा मी असा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यामध्ये हे बारा घर आहेत आणि या बारा घरामध्ये हे सहावं स्थान आजाराचं स्थान आहे, आठवं स्थान म्हणजे मृत्यूस्थान आहे आणि बारावं स्थान म्हणजे वेळाचं स्थान आहे. या तीन ठिकाणी गुरु आला म्हणजे लग्नाची योग नाही. फॉर एक्झाम्पल या बारा एप्रिलपर्यंत बघा, मीन राशीला बारावा गुरु आहे, कन्या राशीला आता सहावा गुरु आहे आणि कर्क राशीला आठवा गुरु आहे. हे तीन गुरु नसल्यामुळं या ठिकाणी या तीनही राशींच्या लग्नाचा योग नाही. अजून काही ब्राह्मण म्हणतात की चौथा आणि दहावा गुरु असेल तरी पण लग्न करायला नाही पाहिजे. म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच ठिकाणी जर गुरु असेल आणि तुम्ही जर लग्न जर करत नसेल तर लग्न करणार कधी? तर माझ्या दृष्टी तुम्ही जेव्हा विचारता प्रश्न लग्न कधी होणार असं विचारण्याऐवजी लग्न योग कधी असं विचारलं की सहा आठ बारा गुरु यावरच येतं आणि हे बघण्याची ॲब्सोल्युटली काय गरज अशी मला वाटत नाही. कारण सहा आठ गुरु बारावा जो गुरु आहे तो जरी असेल तरी सुद्धा लग्नाला काय प्रॉब्लेम येतो का डायव्होर्स होतो काय खूप मोठं आकांड तांडव होतं, अशातला माझ्या सत्तावीस वर्ष एक्सपिरियन्समध्ये असली कुठलीही गोष्ट नाही.